वेढा अधिकच पक्का आवळला जाऊ लागला होता. महाराजांच्या आशा विशेष करून नेतोजी पालकरांवर लागून होत्या. महाराजांच्या अपेक्षेप्रमाणे नेतोजींना वेढ्याची खबर विजापूरकडे दौडत असताना मिळाली. आपण विजापूरवर दबाव आणला तर आदिलशहा जोहरला परत बोलवेल किंवा सैन्याचा काही भाग परत बोलवेल, जेणेकरून सैन्याची पांगापांग झाल्यावर वेढ्यामध्ये ढिलाई येईल आणि महाराजांची सुटका होईल, असा दूरदर्शी विचार करून नेतोजींनी विजापूरकडे मुसंडी मारली. नेतोजींबरोबर यावेळी 4 ते 5 हजार स्वार होते. सिद्धी हिलाल हा सुद्धा त्यांच्याच बरोबर होता. जलद गतीने घोडदौड करीत नेतोजी विजापूरच्या जवळ असलेल्या शहापूरवर अकस्मात हल्ला केला. वेळ रात्रीची होती. मराठ्यांनी शत्रूला हकलून नेऊन शहराची जाळपोळ आरंभली. मराठ्यांना रोखण्यासाठी आदिलशहाचे सरदार मुल्ला मोहम्मद आणि बाबुल खान आपापल्या सैन्यासह मराठ्यांवर चालून आले. पण मराठ्यांचा आवेश इतका भयंकर होता की आदिलशाही फौज उधळली गेली, पळाली. त्यांचे 2000 सैनिक पकडले गेले आणि चिडलेले मराठे थेट विजापूरला बिलगले. यावेळी त्यांच्याकडे फक्त 5000 स्वार होते. विजापूरमध्ये घबराहट पसरली, परंतु मराठ्यांचे सैन्य कमी आहे हे कळताच खवास खान मराठ्यांना रोखण्यासाठी विजापूरच्या बाहेर पडला. विजापुरी सैन्य ताज्या दामाचे होते आणि एकसारखी दौड करून नेताजींचे सैन्य दमले होते. तरी सुद्धा मराठ्यांनी मोठ्या आवेशात हल्ल्याचे प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. कुणाची सरशी होईल हे कळेना, पण काही वेळातच मराठ्यांना माघार घ्यावी लागली. नेतोजींचा डाव फसला आणि मराठे उलटे राजगडकडे दौडू लागले. सरनौबतांचा पराभव झाला. महाराज पन्हाळ्यावर अडकून पडलेले. शास्ता खान स्वराज्याची धुळधाण करीत होता, तरीही मराठे खचले नाहीत. त्यांचे मनोधैर्य वाखाणण्यासारखे होते. मराठ्यांची दुसरी तुकडी कोकणात दाभोळ व कुडाळ मुलूक फस्त करत होती, खंडणी वसूल करत होती. या विपरीत परिस्थितीत सुद्धा मराठ्यांनी 6 जून 1660 रोजी वासोटा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतलाच.
महाराज अडकून पडले हे कळाल्यावर स्वराज्य पेटून उठले होते. जो जमेल तसा प्रतिकार करत होता आणि तलवार चालवित होता. एकीकडे काही स्वार्थी वतनदार आपल्या स्वार्थासाठी फंदफितुरी करत होते, दुसरीकडे हिंदवी स्वराज्याच्या रक्षणार्थ निष्ठावंत मराठ्यांनी प्राणाची तमा न बाळगता झुंज मांडली होती. विजापूरचा डाव फसल्यानंतर सरनौबत पुढची आज्ञा घेण्यासाठी जिजाऊंना भेटण्यासाठी राजगडी पोहोचले. येऊन पाहतात तो काय, जिजाऊ साहेब स्वतः पन्हाळ्यावरचा वेढा मोडण्यासाठी निघाल्या होत्या. नेतोजी आल्या पावली परत फिरले आणि पन्हाळ्याकडे दौडू लागले. सिद्धी जोहरवर अकस्मात हल्ला करण्याचे त्यांच्या मनात होते, पण सिद्धी जोहर वेढा अगदी जागरूकपणे चालवत होता. मराठ्यांचे सैन्य जवळ आलेले पाहताच त्याने वेढ्याच्या कामात ढिलाई आणू न देता आपले राखीव सिद्धी सैन्य वेढ्याच्या अलीकडेच मराठ्यांना रोखण्यासाठी पाठवले. नेतोजींनी त्वेषाने त्यांच्यावर हमला केला, पण सिद्धी सुद्धा चिवटपणे लढत होते. एवढ्यात सिद्धी वाहवा खान म्हणजे सिद्धी हिलालचा मुलगा पकडला गेला आणि धीर खचून सिद्धी हिलाल पळत सुटला. मराठ्यांची एक फळी तुटली आणि त्यांना माघार घ्यावी लागली. नेतोजींचा प्रचंड असा पराभव झाला. यानंतर नेतोजींनी वारंवार वेढा फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश मिळाले नाही. प्रत्येक वेळी त्यांना वेढ्याच्या दूर रोखण्यात आले. महाराज गडावरून हताशपणे हे सगळे पाहत होते. वेढ्यात अडकून आता 4 महिने झाले होते. पावसाळाही सुरू झाला होता. पावसाळ्यात वेढा उठेल ही आशाही गेली होती. गडावर तंबाखू, मीठ, तांदूळ यासारख्या वस्तूंचा तुटवडा जाणवू लागला होता. सिद्धी जोहरने पावसाळ्यात वेढा अगदी नेटाने चालू ठेवला होता आणि त्याने पोफळीची आणि ताडाची पानाची शाकारणी केलेली छपरे उभारली. इकडे शास्ता खान पुण्यात येऊन 1 महिना झाला होता आणि त्याने आपले पाय पुण्यात अगदी पक्के रोवले होते. महाराजांच्या शत्रूची हिंमत वाढली होती. शास्ता खान, सिद्धी जोहर, राजापूरकर इंग्रज, जंजिरेकर सिद्धी, लखम सावंत यांच्यासह छोट्या मोठ्या संस्थानिकांनीही महाराजांशी शत्रुत्व मांडले. महाराजांना विजापूरकरांच्या स्वाधीन व्हावेच लागणार असा सगळ्यांचा समज झाला होता. अशा बिकट परिस्थितीमध्ये स्वराज्य आणि महाराज सापडले होते.
काहीतरी मार्ग काढून पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका करून घेतली पाहिजे असे महाराजांना तीव्रतेने वाटू लागले. त्यामुळे चिंतनात मग्न असताना त्यांना एक कल्पना स्फुरली. महाराजांनी लगोलग गडावरील आपल्या हेरांना वेढ्यातून सुटून जाण्यासाठी वाट मिळते का हे पाहण्यासाठी पाठवले. वास्तविक पाहता मुंगीलाही वाट मिळणार नाही एवढा वेढा कडक होता, परंतु तरीही एखादी दुर्बल वाट महाराज शोधित होते आणि त्यांच्या हेरांना तशी वाट शोधण्यात यशही मिळाले. सुटकेसाठी महाराजांचे पहिले पाऊल यशस्वी झाले होते. गडावरील निवडक मुत्सद्यांना महाराज म्हणाले, चैत्रापासून 4 महिने उलटून गेले, पण अजूनही सिद्धी जोहरचा फडशा आपण पाडू शकलो नाही. नेताजी प्रभृती सेनापतींचाही मोड झाल्याच्या लोकवार्ता आहेत. या बलवान आणि पराक्रमी सिद्धी जोहरचा सैन्याच्या सहाय्याने जिंकणे तुर्तास आपणास शक्य नाही. तिकडे पुणे प्रांत शास्ताखानाने आक्रमिला असता इथे फार काळ वेढ्यात अडकून राहणे योग्य नाही. मोगली सैन्याचा पराभव आणखी कुणाकडे होईल असे वाटत नाही. म्हणून मोगली सैन्याचा पराभव करण्यासाठी गड त्र्यंबक पंतांच्या स्वाधीन करून मी जाण्याचे ठरवले आहे. आपल्या माघारी गड भांडता ठेवण्यासाठी महाराजांनी त्र्यंबक भास्करांची निवड केली होती. गड त्यांच्या स्वाधीन करायचा असे त्यांनी ठरवले होते. अशा रीतीने गडाची व्यवस्था करून गंगाधर पंत नावाचा आपला एक वकील महाराजांनी आषाढी पौर्णिमेच्या दिवशी जोहरकडे पाठवला. गंगाधर पंतांनी जोहरची भेट घेऊन महाराजांचे पत्र जोहरला दिले. त्यामध्ये महाराजांनी लिहिले होते, आपण केलेले सर्व गुन्हे जर माफ होत असतील तर आणि सलाबत खान कोणत्याही संकटातून वडीलपणे आपले संरक्षण करायला तयार असतील तर आपण जातीने सलाबत खानांना भेटू आणि सर्व मालमत्ता बादशहाच्या नावाने त्यांच्या स्वाधीन करू. शत्रूला बेसावध करण्यासाठी महाराजांनी काढलेली ही युक्ती होती. जोहरने भेटीसाठी परवानगी दिली व बहुधा दुसऱ्याच दिवशी ही भेट ठरली असावी. दुसरा दिवस म्हणजे आषाढ वद्य प्रतिपदा उजाडली. वेढा नेहमीप्रमाणे चालूच होता, पण आज रात्री महाराज जोहरला भेटायला येणार ही वार्ता सर्वदूर पसरली. त्यामुळे काहीसे औत्सुक्य आणि काहीसे बेसावधपणा जोहरच्या सैन्यामध्ये पसरणे अगदी शक्य होते.
महाराजांजवळ पन्हाळगडावर 8,000 पायदळ होते. त्यापैकी निवडक 600 सैनिक महाराजांबरोबर जाणार होते. हे सैन्य हिरडस मावळातील बांदलांचे होते. बाजीप्रभू देशपांडे जे बांदलांचे सरनौबत होते ते या तुकडीचे नेतृत्व करणार होते. रात्रीच्या पहिल्या प्रहरी निघायचे होते. सिद्धी जोहर महाराजांची वाट पाहत बसला होता, पण महाराजांच्या ऐवजी धोधो पाऊस यायला लागला. विजांचा कडकडाट, प्रचंड मेघगर्जना व सोसाट्याचा वारा याच सोबत मुसळधार पाऊस सुरू झाला. निसर्गाने रुद्रतांडव आरंभला. तो शिवरायांना अनुकूलच झाला होता. लखकन चमकणाऱ्या विजांनी किंचित काळ सारा आसमंत उजळून निघे आणि पुन्हा एकदा गडद काळोख. रात्री 9चा सुमार असावा. महाराज पालखीत बसले. त्यांच्याबरोबर आणखी एक पालखी निघाली. 1000 शिपाई, 15 उमदे घोडे यांच्यासह 2 पालख्या गडाबाहेर पडल्या. वाटाडे हेर वाट दाखवू लागले. चमकणारी वीजही त्यांना मदत करू लागल्या. धडधडत्या अंतःकरणाने जगदंबेचे नामस्मरण करीत या सगळ्यांचा प्रवास सुरू झाला. आषाढ वद्य प्रतिपदेला रात्री पहिल्या प्रहरी म्हणजे शुक्रवार 13 जुलै 1660 रोजी रात्री 9च्या सुमारास राजश्री स्वामी पन्हाळ्यावरून उतरून खेळण्याकडे म्हणजेच विशाळगडकडे रवाना झाले. हेरांनी शोधलेला मार्ग अतिशय खडतर पण निर्मनुष्य होता. मोठमोठ्या दगडांनी वेढलेला होता. जांगभर चिखलात पाय रुतत होते. शेवाळामुळे निसरडे झालेल्या वाटांवरून पाय घसरत होते. महाराज जोहरला भेटणार या वार्तेने नकळतच वेढ्यामध्ये शीतलता आली होती आणि त्यावरच धोधो पाऊस पडायला लागल्यामुळे बहुतेक सैनिक छप्पराच्या आडोशाला गेले. त्यामुळे महाराजांचा मार्ग निर्मनुष्य झाला असावा. यामुळे महाराज सुखरूपपणे वेढ्यातून निसटले. अर्थातच या जीवावरच्या धाडसाला दैव अनुकूल होते हे आपणाला विसरून चालणार नाही. मुख्य वेढ्याच्या कक्षेबाहेर पडून पालखी सर्व पायदळासह आता बेनिहाय दौडत सुटली. पन्हाळा ते विशाळगड हे अंतर साधारण 40 मैल एवढे होते. वेढ्यातून सुखरूप निसटून महाराज बाहेर पडले. ते मोकळ्या पठारावर आले आणि जोहरच्या हेरांना महाराजांची पालखी निघून जात असल्याचे ध्यानी आले. हेर छावणीत बातमी द्यायला निघाले.
महाराज वेढ्यातून निसटल्याची बातमी त्यांची वाट पाहत असलेल्या सिद्धी जोहरला मिळाली. त्याच्या डोक्यावर जणू काही वीजच कोसळली. चिडलेल्या जोहरने आपला जावई सिद्धी मसूद याला महाराजांच्या पाठलागावर पाठवले. सिद्धीची फौज पाठीवर असताना 40 मैलाचा हा खडतर प्रवास महाराजांनी कसा पूर्ण केला हे आपण पुढील भागामध्ये पाहू. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.